नवापूर येथील बजरंग सरकार मंदिरात हनुमान दादांचा भंडारा संपन्न. सविस्तर वृत्त. आपल्या भारतात प्रत्येक सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अशातच भारतात चैत्र शुक्ल 15 पौर्णिमेच्या दिवशी श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने नवापूर शहरात देखील श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. याच दिवशी नवापूर शहरात अनेक लहान मोठे हनुमान दादांची मंदिरे आहेत आणि प्रत्येक ठिकाणी लहान मोठे भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. असेच एक मंदिर नवापूरची जीवनदायी म्हणजेच रंगावली नदी या नदीच्या काठावर असलेले हनुमान दादांचे मंदिर आहे. या मंदिरातील हनुमान दादांना स्थानिक नागरिक बजरंग सरकार या नावाने ओळखतात. नदीकिनारी हनुमान दादांचे मंदिर असल्यामुळे अत्यंत निसर्गरम्य परिसर वाटतो. सुंदर असे मंदिर उभारले आहे. इथे दरवर्षी स्थानिक नागरिकांकडून भंडारा दिला जातो. या भंडाऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे या भंडाऱ्याला लागणारे सर्व वस्तू हे येथील स्थानिक नागरिक आपल्या कष्टाच्या पैशाने भंडारा करीत असतात. कोणत्याही दानशूर व्यक्तीकडून दान घेतले जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे येथील सर्व स्थानिक नागरिक हे हातांवर पोट घेऊन जगणारे आहेत, परंतु हनुमान दादांवर श्रद्धा असल्याने दरवर्षी भंडारा दिला जातो. Bureau report, Navapur Garjana news channel network.